रसिक प्रेक्षक हो, नमस्कार. सकारात्मक गप्पा आणि कवितांचा आपला हा यूट्यूब चॅनल मैत्र शब्दांचे आणि मी संगीता जोशी तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण ऐकणार आहोत आधुनिक वाल्मिकी गजानन दिगंबर माडगुळकर तथा ग. दि. मा यांची कविता. कवितेचं नाव आहे माहेर. नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर, ऐसी शहाण्यांची म्हण नाही नदीला माहेर. नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर, ऐसी शहाण्यांची म्हण नाही नदीला माहेर. काय सांगू रे बापांनो तुम्ही आंधळ्याचे चेले, नदी माहेरला जाते म्हणूनच जग चाले. काय सांगू रे बाप्पांनो तुम्ही आंधळ्याचे चेले, नदी माहेरला जाते म्हणूनच जग चाले. सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर, तरी तिला आठवतो जन्म दिलेला डोंगर. सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर, तरी तिला आठवतो जन्म दिलेला डोंगर. डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन नदी तरंगत जाते पंख वाऱ्याचे लेऊन. डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन नदी तरंगत जाते पंख वाऱ्याचे लेऊन. पुन्हा होऊन लेकरू नदी वाजविते वाळा, पान्हा फुटतो डोंगरा आणि येतो पावसाळा. पुन्हा होऊन लेकरू नदी वाजविते वाळा, पान्हा फुटतो डोंगरा आणि येतो पावसाळा. पान्हा फुटतो डोंगरा आणि येतो पावसाळा, आणि येतो पावसाळा. आपल्या डोळ्यांना नेहमी दिसणारं हे निसर्गातलं जलचक्र पण गदिमांच्या डोळ्यांना किती सुंदर दिसतं नाही का? काय कवीची कल्पना असते. सुंदर कविता. परत भेटूयात सद्गुरूंची महती भाग 5 मध्ये. तोपर्यंत नमस्कार.